मुंबईत घाटकोपरमध्ये भलं मोठं होर्डिंग कोसळून 17 जणांचा बळी गेला. त्यानंतर पालिकेने मुंबईतील मोठ्या आणि अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाईचा धडाका लावला. पण या सगळ्यात LED होर्डिंग्सचा मुद्दा तसाच राहिलाय. मुंबईत वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लहान मोठ्या आकाराचे LED hoardings आहेत. हायवेवर रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर वाहनांची ये-जा असते. अशातच कमी प्रकाशाच्या स्ट्रीट लाईट आणि त्यात LED होर्डिंग्सचा झगमगाट वाहन चालकांना त्रासदायक ठरतो. याच संदर्भात सामाजिक कार्यकर्ते कमलाकर शनॉय यांनी काही मुद्दे उपस्थित केलेत.
आपण होर्डिंगचं मध्ये पाहिलंच आहे की 40 फुटाची परमिशन, 100 फुटाचं, 120 फुटाचं होर्डिंग लिम्का बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये त्याचं नाव जातं. पण आमचे ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनर झोपलेले, DMC झोपलेले, असिस्टंट कमिशनर झोपलेले, लायसन्स इन्स्पेक्टर झोपलेले. तर ह्या प्रकारे आता प्रत्येक तुम्ही जर सांताक्रूज किंवा विलेपार्ले ह्या साईडला गेलात तर तुम्ही पाहता की रस्त्यावर एवढे मोठे LEDचे होर्डिंग्स असतात की याच्यामुळे माणसाला डोळ्याला त्रास होतो. म्हणजे ड्रायव्हर्सना फारच म्हणजे फारच त्रास होतो. इव्हन मला ड्रायव्हिंग करताना तिथे समोर दिसत नाही, अंधारात काहीतरी अंधार आल्यासारखं वाटतं. तर ह्या गोष्टी इलिगल आहेत असं माझं म्हणणं आहे. मग अशा गोष्टींनी जर एखाद्या ड्रायव्हरला किंवा एखाद्या पेडिस्ट्रियनला जर त्रास होत असेल किंवा त्याच्या मुवमेंटला, म्हणजे the free movement and the safe movement of the pedestrians as well as the motorists are endangered, त्यामुळे एखाद्या माणसाला जीवाचा धोका होऊ शकतो. हा LEDचे जे होर्डिंग्स आहेत ते डिवायडर्सच्या मध्ये लावलेले आहेत. 14/12/99चं BMCचं सर्क्युलर आहे की there can be no temporary and permanent structures on the roads and footpath. मग हेच BMC हे परमिशन कसे देतात?
रस्त्यावर लावलेल्या या LED होर्डिंग्सचा डोळ्यावर आणि आरोग्यावर कसा परिणाम होतो या संदर्भात नेत्रतज्ञांचं काय म्हणणं आहे तेही पाहूयात.
नसताना तसं झाल्यामुळे कन्फ्युजन होऊ शकतं ड्रायव्हर्सना आणि त्यांना वाहन चालकांना गाडी चालवताना त्यांना त्रास होतो आणि ॲक्सिडेंट व्हायचे चान्सेस वाढून जातात. मेडिकली बघितलं तर LED लाईटमधले जी अल्ट्राव्हायोलेटच्या लेवलची लाईट असते, म्हणजे ज्याला मराठीमध्ये आपण अतिनील किरणं बोलतो, वेवलेंथ ज्यांची 400 to 495च्या, त्याचं डोळ्याचा रेटिनामधल्या डोळ्यातला जो आतला पडदा असतो त्याच्यामध्ये बरेच वाईट परिणाम होतात. त्याच्यामध्ये मॅक्युलर डिजनरेशन होऊ शकतो, रेटिनल फोटोटॉक्सिसिटी होऊ शकते. इनफॅक्ट काही जर स्टडीजमध्ये असं आलं की त्याच्यामुळे कॅटरॅक्ट पण होऊ शकतं. त्यामुळे लाँग टर्म इफेक्ट मेडिकली पण बरेच असतात.
एक भीषण घटना घडल्यानंतर भल्या मोठ्या होर्डिंग्सबाबत प्रशासनाला जाग आली. तसं आता LED होर्डिंग्सबाबत अपघात घडल्यानंतरच प्रशासन जागं होणार आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. या होर्डिंग्समधून मिळणारा कोट्यावधींचा महसूल पाहता हा प्रश्न प्रशासनाला दिसतच नाही की पाहायचाच नाही हेही कळायला मार्ग नाहीये. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.